कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आज आमचे सहकारी युवराज भाऊ लोणारी यांचा वाढदिवस आहे. इतके वर्ष झाले ते माझ्या सोबतच राजकारणात आले होते. मी पहिली निवडणूक नगरपालिकेची युवराज भाऊंनी मी सोबत लढवली होती. त्यावेळेस युवराज भाऊ निवडून आले आणि मला तर खरं वार्डही काही माहीत नव्हता, पण दुर्दैवाने मी निवडून आलो नव्हतो तेव्हा. पण त्याच्यानंतर सातत्याने युवराज भाऊंनी अनेक निवडणुका लढवल्या आणि आजपर्यंत कुठलीही निवडणूक ते असं झालं नाही की त्यांना यश आलेलं नाही आहे. आणि दिवसेंदिवस त्यांच्या कामाचा आवाका वाढत चालला आहे आणि एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या वार्डामध्ये सर्वांना घेऊन ते चालतात, वेगवेगळे उपक्रम राबवतात, नाना क्लुप्त्या करून लोकांना कसं जवळ ठेवता येईल या दृष्टीने नेहमी ते प्रयत्न करत असतात. ज्या पक्षात आहे त्या पक्षाचं काम इमाने एतबारे करतात. आणि आज असा आमच्या सहकारी मित्राचा वाढदिवस आहे की जे माझे म्हणजे मला जीवाला जीव देणार माझे मित्र म्हटलं तरी चालेल, अशा माझ्या मित्राचा आज वाढदिवस आहे. त्यांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
आई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय आपली यारी, लई बुंगाट हाय आपली यारी, लई भन्नाट. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. चार तीन दोन एक, रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला भळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.